शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी किसान जन आंदोलन भारतच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. सविस्तर बातमी अशी, किसान जन आंदोलन भारतचे संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांच्या ने नेतृत्वाखाली हा मोर्चा सुरू करण्यात आला. अण्णाभाऊ साठे या चौकातून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. हजारोच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
त्यांनी देखील सामील व्हावं असं आवाहन सचिन सचिन कासलीवाल यांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि धडक मोर्चामध्ये हजारो संख्येने बैलगाडा संख्येने येऊन उतरलेले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारचा साथ देण्यासाठी शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या सोडवण्यासाठी आज इथं लाखोच्या जनसंख्येनं मोर्चाचं आयोजन सचिनजी कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली किसान जन आंदोलन भारतच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि सर्वांनी अभिवादन करायचं असल्यामुळे पुढे आपल्या बैलगाड्या घेऊन जाऊ नये, सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे. पोलीस प्रशासनाला देखील आमची विनंती आहे, एक पाच ते दहा मिनिटामध्ये किसान जन आंदोलनचे नेते तथा संस्थापक अध्यक्ष सचिनजी कासलीवाल व आमचे सर्व समन्वयक बांधव हे कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करतील.
किसान जन आंदोलन चे समन्वयक आदरणीय बालाजी आबादार साहेब, कॉम्रेड गंगाधरजी गायकवाड, मारुती सौंडकर, अजित पाटील, गोविंद पाटील, भारत सूर्यवंशी, तसेच किसान जन आंदोलन संस किसान जन आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सचिनजी कासलीवाल साहेब हे कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करत आहेत. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. किसान जन आंदोलनाचा, किसान जन आंदोलनाचा, कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद.
किसान जन आंदोलन भारतचे संस्थापक अध्यक्ष सचिनजी कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि त्या धडक मोर्चाच्या वतीने राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. चला, धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज करा, आवाज करा. माणसं आपण, जीवन माणसं आपण, आवाज करा. सगळे लोक, सर्व शेतकरी, सर्व लोक आवाज करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद. आपलं जीवन तर गेलेलंच आहे. रोडवर बसा, टाकून टाका भारताला. भारताची ताकद दाखवा, भारत किसानाची ताकद दाखवा, गरिबाची ताकद दाखवा, बेरोजगारीची ताकद दाखवा. भ्रष्टाचारच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे, आपल्याला आपल्याला भांडायचं आहे, आपल्या हक्कासाठी भांडायचं आहे.
देशाची मागण्या आहे. शेतकरी बाबा देशाची शान आहे, देशाचं जान आहे. शेतीप्रधान देश म्हणतात भारताला. गव्हर्मेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात. शेतकऱ्या दररोज मला मरायले, त्याच्या भई पशी खायला काही नाही, दररोज ते शेती विकायले. असंच दुर्दशा ठेवली गव्हर्मेंटनं तर भारत एकच होऊन जाईल, जागा राहणार नाही आणि शेतामध्ये काही निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही.
आज काय होतं? आज मागण्या मागण्या काय तुमच्या?
आज जे मागण्या आहे, हे आमची सोळा मागण्या आहे. जे मागण्या आहे हे खरोखर मागण्या आहे. अशी मागण्या आजपर्यंत कोणत्याही गव्हर्मेंटचं, कोणत्याही पक्षाचं, कोणत्याही संघटनाचं यानं घेतली नाही. हे गरिबाची मागण्या आहे, शेतकऱ्याची मागण्या आहे. हे जे मागण्या आहे म्हणजे जे शेतामध्ये जे आपले प्राणी जातात, किती नुकसान करतात ते जा शेतकऱ्याला विचारा, प्रत्येक शेतकरीला विचारा. एवढा मोठा प्रश्न आहे. सत्तर वर्षापासून हेच चालू आहे.
सर, कुठून कुठपर्यंत मोर्चा काढण्यात आला?
रॅली अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून जिल्हा अधिकारीपर्यंत आलेली आहे. बैलगाड्या किती आहे माहीत नाही, पुष्कळ दिसायले. शेतकरी आहे, देशाचे कुठून कुठून आलेले, गावाते कुठून कुठून आलेले सर्व शेतकरी बांधूंना मी लई लई शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो की त्याने इथं येऊन स्वतःसाठी जे भांडण केले, स्वतःसाठी देशासाठी जे अधिकार मागितले ते देशानं लवकरात लवकर द्यावे. हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन आठ आठ दिवसात प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये राहणार आहे.
सर, पुढची भूमिका काय असेल?
पुढची प्रक्रिया
हा सर.
अण्णाभाऊ साठे पुतळा जवळून नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, सर्व वितरक, दुसरे प्रत्येक देशाचे अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. हे धडक असं देणार की देशाची गव्हर्मेंट झुकून जाणारच आहे.
किती बैलगाड्या होत्या?
बैलगाड्या जवळजवळ पंधरा एक असतील आणि कुठपर्यंत लोक आहे आणि कुठपर्यंत किती हजारोमध्ये संख्या आहे मलाही दिसणार झाले. द्वेष आहे, राग आहे गव्हर्मेंटबद्दल, गव्हर्मेंटचे नियमाबद्दल, भ्रष्टाचारच्या बद्दल. आता थांबवायचं आहे.
पुढं पुढं जर मागण्या जर लवकरात लवकर झाल्या नाही तर काय पुढचं पाऊल काय?
पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. आठ आठ दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचं आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्या देणार आहे आणि देणार आहे.